नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चिवडा. एकदम झणझणीत और चटपटीत असा चिवडा बनवूया. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, बारीक चिरलेलं खोबरं, कोथिंबीर, एक वाटी शेंगदाणे, हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि मक्का पोहे. इथे आपण बघू शकता एक बॅग मी इथे भडंग मुरमुरा घेतलेला आहे. इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. आता आपण एक वाटी त्यामध्ये शेंगदाणे घालूया आणि छानपैकी तळून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे लालसर तळून घ्यायचे आहे. आता आपण त्यामध्ये खोबरं घालूया. खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता आपलं खोबरंसुद्धा लालसर झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये मक्का पोहे घालूया. मक्का पोहे आपण थोडे थोडे टाकून आपल्याला तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे मक्का पोहेसुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे मक्का पोहे मी तळून घेतलेले आहे. ते सुद्धा आपण आता एका ताटामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला छानपैकी तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हे कढीपत्ता तळून घेतलेला आहे. आता मी इथे बारीक चिरलेली मिरचीसुद्धा तळून घेणार आहे. इथे आपण बघू शकता आपली मिरची पण तळलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. मिरची तळल्यानंतर आपण इथे चिवड्यामध्ये टाकणारं साहित्य बघूया. दोन चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे, एक चमचा धनिया पावडर, चार चमचे मी चिवडा मसाला, दोन चमचे हळद आणि एक चमचा मोठा चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. एक चमचा मी मोहरी घातलेली आहे, एक मोठा चमचा मी जिरा घालत आहे. हे छानपैकी तडतडत आहे. त्यानंतर आपले मसाले काढलेले आहे ते आपण त्यामध्ये घालूया आणि गॅस बंद करून आपण त्याला छानपैकी हलवून घेऊया. अशा पद्धतीने हा मसाला मी तळून घेतलेला आहे. आता आपण त्या मुरमुऱ्यामध्ये टाकून घेऊया. इथे आपण बघू शकता हा मसाला मी मुरमुऱ्यामध्ये टाकत आहे. त्यानंतर आपण सगळे तळलेल्या ज्या वस्तू आहे आपण त्यामध्ये सर्व टाकून घेणार आहे.
अशा पद्धतीने मी हे सर्व टाकल्यानंतर आपण कोथिंबीरीची जी फोडणी घेतलेली आहे ती त्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. येथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. येथे आपण बघू शकता अशा पद्धतीने मी हा चिवडा तयार केलेला आहे. तुम्ही सुद्धा घरी नक्कीच ट्राय करा आणि एकदा घरी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.